शिवाजीनगर, वर्तकनगर, महाराष्ट्रनगरमध्ये 20 वर्षांनी अचानक पाणीपट्टीची बिलं आणि त्यावर लाखो रुपयांच्या दंडाच्या नोटिसा म्हाडा प्रशासनाने सोसायट्यांना पाठवल्याने सर्वसामान्य रहिवाशांच्या तोंडचं पाणी पळालं आहे. याबाबत आमदार संजय केळकर यांनी म्हाडा प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधून या संदर्भात जाब विचारला. तसंच मुख्यमंत्र्यांना भेटून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार असून तूर्त कारवाई करू नये अशी मागणी केली आहे. ठाण्यात शिवाजीनगर, वर्तकनगर, महाराष्ट्रनगरमध्ये म्हाडाच्या चाळी आणि इमारती असून त्या 40 ते 50 वर्ष जुन्या आहेत. त्यामुळे या सोसायट्यांना म्हाडामार्फत पाणीपुरवठा करण्यात येतो. सुरुवातीला या सोसायट्यांना नियमितपणे पाण्याची बिलं येत होती. मात्र मागील 2 दशकांपासून त्यांना बिलं आणि नोटीसही प्रशासनाकडनं पाठवण्यात आल्या नव्हत्या. आता तब्बल 20-22 वर्षांनी म्हाडाने अचानक या सोसायट्यांना पाणी बिल थकवल्याच्या नोटिसा बजावून 15 दिवसात बिलाची रक्कम आणि त्यावरील दंड भरण्यास सांगितलं आहे. अन्यथा कारवाई करण्याचा इशारा या नोटिसींच्या माध्यमातून देण्यात आला आहे. काही सोसायट्यांना 1 ते 1.25 लाखांची पाणीपट्टी आणि त्यावेळेस 10 ते 15 लाखांचा दंड भरण्याच्या नोटिसा मिळाल्या आहेत. वर्तकनगर भागात काही सोसायट्यांना 2 ते 3 लाखांची पाणीपट्टी आणि त्या 10 ते 15 लाखांचा दंड भरण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्याने नागरिक हवालदिल झाले आहेत.
म्हाडाच्या अधिकाऱ्यांचा अजब कारभार. वर्तकनगर, शिवाजीनगर, महाराष्ट्रनगर या ठिकाणी म्हाडाच्या शेकडो इमारती आहेत आणि बैठ्या देखील चाळी आहेत. 21 वर्षानंतर त्यांना पाण्याची आणि बाकीच्या टॅक्सेसची बिलं आलेली आहेत आणि ती किती आहेत तर करोडोने आहेत आणि त्याच्यामुळे लोकांची झोप उडालेली आहे. महापालिकेचं पाणी बिल ही मंडळी भरते आहे, परंतु म्हाडाने याच्यावर आणखीन एक ही कर जो आहे तो 21 वर्षाचा एकत्रित प्लस इंटरेस्ट असं इमारतीला लाखो रुपयाचं बिल हे प्रत्येक इमारतीला आहे. काही इमारतींना तर कोट्यावधी रुपयाचं बिल आहे, त्याच्यावर इंटरेस्ट पण आहे. ही सगळी मंडळी माझ्याकडे आली होती आणि त्या ठिकाणी म्हाडाच्या कोकण म्हाडाचे ज्या CO आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि त्यांनाही मी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत अशा पद्धतीने ही गोरगरीब जनता, कारण इथे राहणारी जी लोकं आहेत ते कनिष्ठ मध्यमवर्गीय आहेत, अशी अचानक तुम्ही बिलं पाठवली तर ते कशी भरू शकतील आणि त्याच्यामुळे त्या बिलांना स्थगिती दिली गेली पाहिजे आणि तोपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई होता कामा नये अशा प्रकारची देखील मी त्यांना कार्यवाही सुचवलेली आहे. लवकरच आम्ही माननीय मुख्यमंत्री यांचीही भेट घेऊन याला स्थगिती मिळण्याच्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत.